नमस्कार मंडळी, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, आजचा दिवस काही वेगळाच आहे. तसं प्रत्येक दिवसाचं एक महत्व असतं आणि खास करून व्हॅलेंटाईनच्या दिवसात तर प्रत्येक दिवस वेगळा असतो. आज काय रोज डे, आज काय किस डे, आज काय चॉकलेट डे, तो हग डे सुद्धा आहे. हग म्हणजे मिठी बर का. तसा आजचा दिवस सुद्धा महाराष्ट्राच्या एकूणच राजकीय स्थितीमध्ये खूप महत्वाचा आहे. म्हणूनच आजच्या अठरा जुलैच्या दिवसाचं आपण एक विशेष नामकरण केलंय, ते म्हणजे आज आहे महाराष्ट्राचा खंजीर डे हा दिवस. आजच्या दिवशी खंजीराचं विशेष महत्व आहे. हृदयी वसंत फुलत असताना महाराष्ट्राच्या नेत्याच्या पाठीत आज खंजीर खुपसला होता. शेहेचाळीस वर्ष होत आली. आता लवकरच चार वर्षात याची पन्नास वर्षाची पूर्तता होऊन जाईल. या खंजीर डेच्या निमित्ताने शेहेचाळीस वर्षाच्या आठवणींना जाग करत, मधल्या मधल्या काही आठवणींना जाग करत याच पाठीत खंजीर घुसला याची आपण चर्चा करणार आहोत. आणि हे करणारा महाराष्ट्राचा एक वारकरी आहे, जो वारीत सुद्धा सहभागी होणार होता म्हणे. याच वारकऱ्याची चर्चा करायची आहे, याच पाठीत घुसलेल्या खंजिराची चर्चा आपल्याला करायची आहे. तसा एक फोटो छगन भुजबळांनी सुद्धा ट्विट केलेला होता, पण त्या छगन भुजबळांच्या पाठीतल्या खंजिराची नव्हे तर खंजीर धरलेल्या हाताची चर्चा आपल्याला करायची आहे. आपल्या सोबत आहेत मनसेचे नेते प्रकाश महाजन. काका नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं Analyser.
नमस्कार नमस्कार.
पहिला प्रश्न काका, शेहेचाळीस वर्ष पूर्ण झालीत पाठीत खंजीर घुसवल्याच्या इतिहासाला, काय सांगाल?
आज सकाळी ज्यावेळेस मी उठलो त्यावेळेस मला सहज आठवण झाली. नव्या पिढीला ती आठवण माहीत नाही, पण आजपासून बे बरोबर शेहेचाळीस वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक अशी घटना घडली की आधुनिक महाराष्ट्राच्या राजकारणात ही घटना यापूर्वी कधी घडली नव्हती. आपलं बहुमताचं चांगलं चाललेलं सरकार
हम्म.
आपल्या सत्तेच्या हव्यासापोटी,
सत्ता लंपटता म्हणूया त्याला आपण.
हो सत्ता लंपटना म्हणायला हरकत नाही, एका व्यक्तीनं आपल्या ज्येष्ठ नेत्याच्या पाठीत अविश्वास ठरावाचं खंजीर खुपसला आणि चांगलं चाललेलं सरकार पाडलं.
महाराष्ट्रात आजपर्यंत असं कधी घडलं नाही आणि या घटनेचे पडसाद गेली शेहेचाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात उमटत आहेत. तात्कालिक घटना म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हा खंजीर एकट्या वसंतदादाच्या पाठीत खुपसला असं नाही, तो विविध नेत्यांच्या पाठीत खुपसला, विविध नेत्यांच्या कुटुंबाच्या पाठीत खुपसला, विविध पक्ष संपवण्यात खुपसला. अशा पद्धतीनं या आजच्या दिवसाचं एक तसं एक वेगळंच महत्त्व आहे किंवा काय ज्याला म्हणजे वेगळा ह्याचा एक काय अपप्रचार म्हणता येत नाही, पण एक दुर्भाग्यपूर्ण दिवससुद्धा याला आपण म्हणता येईल की जे महाराष्ट्राच्या राजकारणात घडला.
खरं तर या अशा सगळ्या दिवसांची चर्चा आपण करत असतो काका, आणि म्हणत असतो की नेहमीच कुठे ना कुठे विश्वासघात झाला की खंजीर खुपसला म्हणतो. वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला होता हे जितकं सत्य आहे, जसं तुम्ही म्हणालात की अनेक नेत्यांच्या पाठीत सुद्धा हा खंजीर खुपसलेला आहे, त्या अनेक नेत्यांच्या यादीमध्ये कोण कोण येतं आणि त्यांच्या पाठीत कसा खंजीर खुपसलाय?
हे पहा, वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसला, मग एक पुलोदचा प्रयोग केला, पुलोदचा प्रयोग झाला, वापर करून काही पक्ष बाजूला काढले, मग पुन्हा हे स्वघरी गेले, तिथं काही वर्ष आपला स्वार्थ पूर्ण केला, तोही पक्ष पुन्हा फोडला. तुम्ही पहा, महाराष्ट्रामध्ये जुने समाजवादी म्हणजे ज्याला आपण एस एम जोशी, बापूसाहेब काळदाते असे सगळी जी मंडळी होती ती हळूहळू म्हणजे त्यांच्यावर मोहजाळ टाकून त्यांना एक आगळं वेगळं महत्त्व देऊन त्यांचे हे करून ती जवळपास माणसं संपुष्टात आणली. दुसरे शेतकऱ्यांचे फार मोठे नेते होऊन गेले शरद जोशी,
बहुतेक समाजवाद्यांना दारूची लायसन पण दिलेली आहे
ते शेतकरी कामगार पक्षांच्या <laughs> लोकांना.
शेतकरी कामगार पक्षाच्या. हा हा
तुम्ही पहा की कुठे देशी दारूचं दुकान दिसलं तर त्या माणसाचा संबंध कुठं ना कुठं शेतकरी कामगार पक्षाशी येतो.
हम्म हम्म
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला वाटतं काल कुणीतरी एक नेत्याने अशी मागणी केली, तो शेतकरी कामगार पक्षाचा नेता आहे, की आता शेतकरी कामगार पक्षाने एका राष्ट्रीय पक्षात विलीन व्हावं.
हम्म
म्हणजे याच्या मागं सुद्धा हे वारकरीच आहेत असं मला संशय आहे, कारण तो सं आता पक्ष जयंत पाटलाला पाडून तो जवळपास संपुष्टातच आणलेला आहे. तर ही जी एक व्यक्ती आहे, म्हणजे जसं ब म्हणतात की वेदांनाही विठ्ठलाचा अंत कळाला नाही, ते फार चांगल्या अर्थाने वापरलेलं आहे, तसं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना सुद्धा यांचा अंतरंग कळाला नाही.
आणि दुर्दैवाने यांचा अंतरंग ज्यांना कळाला ते पुढे हयात राहिले नाहीत.
हा, म्हणजे आता दोन हजारच्या नंतरची जी स्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची, त्या दोन हजार नंतर चार नंतरच्या चार पाच नंतरच्या स्थितीमध्ये तर जुने नेते सगळेच गेलेले होते, म्हणजे जुने नेते सगळेच आता हयात नाही आहेत. अशा वेळी नव्या नेत्यांना, नव्या आलेल्या मुलांना पवारांच्या या सगळ्या राजकीय चारित्र्याची कल्पनाच नाहीये. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
आता पहा, म्हणजे मला आठवतं ते अठ्ठ्याहत्तरला बाहेर पडले, पुन्हा वाटतं चौऱ्याऐंशीला पुन्हा काँग्रेस पक्षात गेले, तिथून दुर्दैवी राजीव गांधीचं निधन झालं, मग हे पंतप्रधान व्हायला म्हणून दिल्लीला गेले, त्याच्यावर आर के लक्ष्मणचं एक सुंदर कार्टूनसुद्धा त्या काळात आलं होतं. ती त्यांची इच्छा काही फलद्रुप झाली नाही. नरसिंहरावसारखा एक मुरब्बी नेता दिल्लीत असल्यामुळं त्यांनी यांची काही फार डाळ शिजू दिली नाही, त्यांना संरक्षण मंत्री केलं. देशाच्या इतिहासातले पहिले संरक्षण मंत्री आहेत. त्यांनी एक असा ठराव मांडला होता की संरक्षण खात्याकडं खूप जमीन आहे आणि एवढ्या जमिनीची काही गरज नाही, आणि ही जमीन विशेषतः Pune शहरात खूप आहे दोन चार ठिकाणी, मग या या अतिरिक्त जमिनी काय करायचे, त्या अतिरिक्त जमिनी आपण विकू. अर्थात संरक्षण खात्यातले त्यावेळेस प्रामाणिक अधिकाऱ्यांनी यांची काही डाळ शिजू दिली नाही आणि मग यांची रवानगी पुन्हा महाराष्ट्रात झाली. आता महाराष्ट्रात हे आले तर यांचे संबंध कुणाशी होते? अवैध धंदे करणारे पप्पू कलानी, सूर्यरायराव, हितेंद्र ठाकूर. म्हणजे हे संरक्षण मंत्री असताना यांच्या विमानातून ज्याला आता आपण स्मगलर म्हणावं का काय म्हणावं, असे संबंध असलेले देशद्रोही लोक होते.
हो, गोपीनाथ मुंडेंनी तो जाहीर आरोप केलेला होता.
ह्या उलट तर मला असं वाटतं की स्वर्गीय जेठमलानीने तर दाऊदचे यांचे संबंध ते हा आरोप केलेला आहे,
ओरा समितीचा अहवाल तसाच पेंडिंग.
अजून तो पडलेला आहे. यांच्या काळात जे बॉम्बस्फोट झाले बघा, म्हणजे माणसं राजकारणात किती निर्ढावलेली, हा माणूस किती निर्ढावलेला आहे. अकरा बॉम्बस्फोट झाले ही वस्तुस्थिती आहे, पण बारावा बॉम्बस्फोट यांनीच उभा केला का? तो तो मुस्लिम वस्तीत झालाय दाखवण्यासाठी. आणि म्हणजे त्यांनी मोठ्या, आता हा शब्द मी वापरत नाही, ते खूप मोठे नेते आहेत, वयानं ज्येष्ठ आहेत, पण त्यांनी ते भूषण असल्यासारखंच एका मुलाखतीत सांगितलं की हो मी ते खोटं बोललो म्हणून. म्हणजे खोटं बोलण्याचं सुद्धा यांना भूषण वाटतं. म्हणजे हा माणूस किती निर्ढावलेला आहे. म्हणजे ह्यांचा हा खंजर कुठं कुठं चालला नाही. माणसं जर तुम्हाला सत्ता देऊन वश करता येत नाहीत, पैसा देऊन वश करता येत नाहीत, त्रास देऊन वश करता येत नाहीत, तर त्यांची घरं फोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. घरं फोडलेली त्यांनी.
ते घरं फोडल्याचं प्रकरण आत्ता शरद पवार सारखा दावा करत असतात की माझं घर फोडलं, म्हणजे उद्धव ठाकरेंना त्यांनी तेच मंत्र दिलाय, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला. तसा उद्धव ठाकरेंच्यासारखी यांच्यावर सुद्धा अवस्था आली आहे, यांचाही पक्ष गेला, यांचंही चिन्ह गेलं, यांचंही घर फुटलं. या घर फुटण्याच्या मुद्द्यावर शरद पवार सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. पवारांनी कोणाकोणाची किती घरं फोडलेली आहेत?
अहो, आपण दोघंही ज्या जिल्ह्यातून येतो त्या जिल्ह्यात तर स्वर्गीय मुंडेंचं घर फोडलं, केशर काकूचं घर फोडलं.
हो, संदीप वेगळा केला, जयदत्त वेगळा केला,
हो हो, तिथं पंडितांना वेगळे केले, गोपीनाथराव मुंडे वेगळे केले. पण शेवटी आता हो पंडिताचं हो आता ही ईश्वर कृपा आहे म्हणा की मोहिते पाटलांच्या घरात गडबड केली, तिथे गडबड केली.
पंडितांचं पंडितांचं घर फोडलं, बदामराव अमरसिंह. सोलापूरला सोलापूरला मोहित्यांचं घर फोडलं, उदयनराजे आणि
म्हणजे या माणसानी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रामाणिकपणे सरकारने त्या काळच्या युवराज संभाजीराजे यांना राज राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेवर घेतलं. किती प्रामाणिक इच्छा होती. पण या माणसाने कोल्हापूरमध्ये जाऊन काय सांगितलं की जुन्या काळी छत्रपती पेशवे नेमत, आता पेशवे छत्रपती नेमत.
पेशव्यांनी
म्हणजे सन्माननीय राज ठाकरेवर त्यांनी काल काहीतरी एक कॉमेंट पास केली आणि स्वतःच हसले, बाकी खाली कुणी हसलं नाही त्याला. ते म्हणले राज ठाकरे चार आठ दिवस झोपेतून उठल्यासारखं बोलतात आणि पत्रकार त्यांना महत्त्व देतात. राज ठाकरेंनी आपल्यावर जो आरोप केला आहे शरद पवार की तुमच्यामुळे जातीवाद या महाराष्ट्रात वाढीस लागला, याचं उत्तर द्या तुम्ही. राजसाहेब जागे असतात आणि योग्य वेळी योग्य ते बोलतात. या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलं नाही. तुम्ही काढून पहा, तुम्ही हा सगळा इतिहास काढून पहा. या शरद पवार आणि या कुटुंबानी महाराष्ट्रातल्या अशा संस्था ताब्यात घेतल्या ज्या संस्थेची अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे. रयत शिक्षण संस्था,
मोठ्या
तुम्ही साखर महासंघ, राज्य सहकारी बँक मध्ये क्रिकेटमध्ये घुसले,
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट.
साखर वसंत, या सगळ्यांचं तुम्ही पाहिलं ते तदहयात अध्यक्ष आहेत, यांच्या परिवाराचे सदस्य आहेत. यांच्या परिवारातल्या लोकांनी साखर कारखाने हे अवसायनात काढून, दिवाळखोरीत काढून ते स्वतः खरेदी केलेले आहेत. हे शरद पवारनी केलंय. हे खंजीर महाराष्ट्राच्या पाठीत यांनी खुपसलाय. मला सांगा की शरद पवारनी अशी कुठली संस्था काढली, ती वाढीस आणली, नाव रूपास आणलेली अशी एकही संस्था तुम्हाला दिसणार नाही. एकमेव संस्था त्यांनी काढली ती सुप्रिया सुळे. त्यांना वाढीस आणण्यास, त्यांचं राजकारण करण्यास ते वाटेल त्या थराला जातात.
मी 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 तुम्हाला एक गोष्ट थांबवतो आणि एक मध्येच एक व्हिडिओ दाखवतो आणि तो व्हिडिओ आहे शरद पवारांच्याच बारामती लोकसभा मतदारसंघातल्या एका माजी आमदाराचा, माजी मंत्र्याचा. शरद पवारांनी किती संस्था काढल्या याविषयी ते बोलतायत, ते जरा आपण त्यांच्या तोंडून नीट ऐकूया. सांगतायत विजय शिवतारे.
महाराष्ट्राला हे ज्ञात आहे की सहकारामध्ये शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये मोठं काम पवार साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून बारामतीचा विकास म्हणा किंवा बारामती असेल. वस्तुस्थिती अशी आहे की शरद पवार एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा आमदार झाले. त्याच्या अगोदर वीर धरण ब्रिटिशांच्या काळात झालं होतं आणि तो कंप्लीट इरिगेटेड एरिया होता.
करेक्ट.
नंबर एक म्हणजे बारामतीचा इरिगेशन हे ब्रिटिशांनी ब्रिटिशांनी केले आणि सहकारामधले एकदम मोठे नेते, मोठे हजारो कोटी शेतकऱ्यांचं भवितव्य त्यांनी घडवलं वगैरे वगैरे.
त्यामुळे इरिगेशन ब्रिटिशांची देण आहे, ब्रिटिशांची देण आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेला मी आज सांगू इच्छितो, मी त्या घरात आहे आता बारामतीत, त्यावेळी वस्तुस्थिती जरा जाणून घ्या.
हो.
मी सुरुवात करतो बारामतीच्या सुरुवातीपासून, पहिल्या गावापासून. पहिला कारखाना येतो सोमेश्वर कारखाना. कोणी बनवला हा सोमेश्वर कारखाना? सोमेश्वर कारखाना मुकुटराव काकडे,
बर, पवारांनी नाही बनवलं होतं.
पवारांनी बनवलेला नाही. मुकुटराव काकडे म्हणजे काकडे प्रस्थ एवढं मोठं होतं की मुकुटराव काकडेंच्याच एका संस्थेमध्ये शरद पवारांचे वडील माळेगाव हा शेंबेकरांनी बनवला. मोठा कारखाना आहे.
बर.
शेंबेकरांच्या पुढे माळेगाव नंतर येतो छत्रपती.
हो.
छत्रपती बनवला साहेबराव जाचक. हा कारखाना जाचकांनी बनवला, तिथे हे घुसले, पूर्ण कंट्रोल. भीमा पाटसला, भीमा पाटस बनवला मधुकाका शितोळेंनी, घुसले.
भीमा पाटस आहे.
नंतर ठीक आहे, आता राहुल कुलकडे आला वगैरे, पण मॅक्झिमम वेळ त्यांच्या ताब्यात होता आणि शेतकरी.
हो, त्याच्या त्या
तुम्ही दौंडला तीच अवस्था. पुढे आता हे झाले कोऑपरेटिव्हच्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून घुसले.
इलेक्शनमधून.
त्याच्यानंतर आपण नगरला येतो. अंबालिका कारखाना मोडीत काढला कोणी, ह्यांच्याच लोकांनी कर्जबाजारी करून काय करून.
हो.
थ्रोवे प्राईजला महाराष्ट्र बँकेमध्ये त्यावेळेस हेच होते अजित पवार.
हो,
जरंडेश्वर सातारचा आपल्याला माहित आहे, शालिनीताईंनी केलेला, गाजलेलाच आहे तो.
तो तर गाजले, तो तर गाजलेलाच आहे.
शालिनीताईंनी उभा केलेला कारखाना, तीन साडेतीन कोटी कर्ज फक्त, त्या कर्जासाठी ऑप्शन केला.
साडेतीन कोटी फक्त.
साडेतीन कोटी, तीनशे एकर जमीन आहे, ऑप्शन केला, स्वतः घेतला.
ग्रेट.
गुरु रिअलिटी Mumbai तली कोण माहीत नाही, गुरु रिअलिटीने ह्यांना दिला, हे सगळं गोलमाल ते आता ईडीमध्ये सगळं आलेलं आहे.
अजून कुठल्या त्यांना दिला?
पुष्पदंतेश्वर, पुष्पदंतेश्वरला सुद्धा बँक लायबिलिटी आणि काय मला वाटते असेल थोडेफार हे काही देणी कोणाची असतील वगैरे, त्याच्यावर हा कारखाना घेतलाय. तिथे मॉडर्न कारखाना त्यांनी आता ती जागा दोन तीनशे एकर आणि लायसन, सगळ्यात महत्वाचं म्हणजे लायसन पंचवीस किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये दुसरं लायसन होत नाही.
हो, मोठी जागा.
ही जुनी लायसन्स, लायसन्सचीच कॉस्ट. मोठी डिस्टिलरी वगैरे तिथे केलेली आहे, प्रायव्हेट मालकीचा झाला. ऑप्शनमध्ये काढला, जयंत पाटलांनी विकत घेतला अकरा कोटी रुपयाला.
हो.
दादा असतील किंवा पवारसाहेब असतील, ह्या लोकांनी एक तर सहकारामध्ये पूर्ण कंट्रोल घेतला आणि एक पैसा खर्च न करता एवढ्या करोडोंच्या प्रॉपर्टी ताब्यात आल्या. मग मूळ धंदा असल्यामुळे रिसर्च अँड डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कारखान्यांना मदती झाली पाहिजे टेक्निकल नो-हाऊची. स्वतंत्र एक प्रत्येक कारखाना करू शकत नाही, म्हणजे शुगर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना केली. त्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये शरद पवार घुसले. त्याच्यामध्ये असं होतं की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष हे पदसिद्ध मुख्यमंत्री जे असतील ते असतील
म्हणजे राज्याचे जे मुख्यमंत्री असतील ते वसंतदादाचे अध्यक्ष असतील.
आणि एम डी कोण असेल, साखर आयुक्त असेल पदसिद्ध.
करेक्ट. राज्याचे राज्याचे हा
पवार साहेबांनी हे सगळं मोडीत काढलं आणि हयात अध्यक्ष.
स्वतः तर हयात. ग्रेट. ऐकलं विजय शिवतारेंचा हा जो दावा आहे काका, त्या दाव्यामध्ये ते म्हणतात की दोनच संस्था पवारांनी काढल्या, एक सुतगिरणी आणि एक ग्राहक भांडार. त्याच्या पलीकडे पवारांनी काही काढलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे पवार दुसऱ्यांच्या संस्था ताब्यात घेतात, इथेही पाठीत खंजीर येतोच की प्रत्येकाच्या.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्याचं जे दूध खरेदी करतं,
हम्म
तुम्ही हा नीट लक्षात घ्या. बारामतीत एक मला वाटतं डायकेम नावाची कुठली अशी कंपनी आता डायनामिक्स ही शाहिद बलवा बिलवाची यांची कोणाची तरी कंपनी ती ती कंपनी दुधाचं प्रॉडक्ट करते.
डायनामिक्स. हम्म
तुम्हाला माहिती सरकार त्यांना खरेदी दरापेक्षा दोन रुपये स्वस्त दूध विकतंय.
हम्म
हे शरद पवारचे मित्र आहेत. हे कुणाला माहीत नाही या सगळ्या गोष्टी. हे महाराष्ट्र कसा पोखरला, साखर कारखाने ते विकत घेतलेच घेतले यांच्या परिवाराने, पण महाराष्ट्र कशा महाराष्ट्राचं शोषण केलं यांनी हे कुणाला माहीतच नाही. आणि मग यांच्या कन्येच्या पंच्याहत्तर एकर बागायतीमध्ये एकशे दहा कोटीचे वांगे पिकतात. या वांग्याचं बी रोप बारामतीत कुणालाही मिळालं नाही, फक्त यांनाच मिळालेलं आहे ते.
हम्म
आणि आता ज्यावेळेस वेळ आली दोन हजार चोवीसमध्ये, त्यावेळेस दादाराव जाधवराव जे निष्प्रभ आमदार होते,
दादा राव बैल दाखवला पाहिजे म्हणले पवार त्याला.
आता खरं म्हणजे शरद पवार त्यांच्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनी लहान आहेत, ते म्हणले म्हातारा झाल्यावर बैल बाजार दाखवला पाहिजे.
हम्म
त्या म्हाताऱ्या बैलाच्या दारात गेले कन्येसाठी मत मागायला. आयुष्यभर ज्या थोपटेला पुढे येऊ दिलं नाही त्या थोपटेच्या दारात गेले, चंद्रकांत तावरेच्या दारात गेले, सहानुभूती मिळवली.
तावरे.
आणि आयुष्यभर ज्या बाळासाहेब अशी मैत्री मैत्री करत होते, तुम्हाला आठवत नसेल, बाळासाहेब बिचारे भोळे सांब, त्यांनी सुप्रिया सुळेला पाठिंबा दिला राज्यसभेवर पाठवायला.
हम्म
काय केलं? त्यांचं घर फोडलं.
फोडलंच.
युतीमध्ये उद्धव ठाकरे बहुमतात आले असताना त्यांना बाजूला काढला, त्यांचा पक्ष फुटला. यामागे हेच आहेत.
मी तुम्हाला अजून एक आठवण करून देतो काका, दिली पाहिजे आणि ती ती प्रेक्षकांनाही आवडेल माहिती करून घ्यायला. हेच Sharad Pawar होते ज्यांनी राज ठाकरेंचा हात धरून व्यासपीठावर चढले. मी शब्द नीट वापरतोय. राज ठाकरेंचा हात धरून व्यासपीठावर चढले, तिथे राज ठाकरेंच्या आधाराची गरज पडली. राज ठाकरेंच्याकडून आपला इंटरव्ह्यू करून घेतला, तेव्हा ते उद्धव ठाकरेंना शिव्या घालत होते. आता उद्धव ठाकरेंच्या जवळ ते आले आणि आता उद्धव ठाकरेंना जवळ घेऊन राज ठाकरेंना शिव्या घालतायत. म्हणजे बाळासाहेब हयात असताना सुप्रियाचा पाठिंबा घेतला, बाळासाहेबांच्या हयातीनंतर राज ठाकरेंना जवळ केलं, उद्धवच्या पाठीत खंजीर खूप बसला. आता उद्धवला जवळ केलं आणि राज ठाकरेंच्या पाठीत खंजीर खूप बसतायत. एकूण काय तर खंजीर सगळा ठाकरेंच्याच पाठीत जातोय.
हो, आपल्या ग्रामीण भाषेत एक म्हण आहे, ती म्हण शरद पवारला तंतोतंत लागू पडते.
हम्म
आपल्या वादीसाठी दुसऱ्याचा हाल्या मारायला हे कमी करत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांचा स्वार्थ जर साध्य होणार असेल तर ते कोणत्याही थराला जातात. यांनी कधीही आपला वाढदिवस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरात केला नाही.
हम्म
तुम्ही पहा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस याच काळात कसे मोर्चे निघाले.
हम्म
दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस काही नाही, दोन हजार बावीस नंतर कसे मोर्चे निघाले.
काय नाही. बावीस.
आपण या महाराष्ट्राची एवढे जुने जाणते नेते आहात. आज आरक्षणाच्या प्रश्नावर महाराष्ट्र होरपळून निघालेला आहे.
भुजबळने तर विनंती केली जाऊन.
तिथं त्यांनी कुठे त्याच्यावर काही बोलले? म्हणजे एकीकडे हे काय म्हणतात की ओबीसी मध्ये कुणाला आरक्षण देऊ नये, आणि दुसरीकडे जाऊन काय म्हणतात यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्ही स्वतःला एवढे जाणते समजता तर तुम्ही बसलं पाहिजे ना. आज महाराष्ट्रात हे जे काही आरक्षणामुळे चाललेलं आहे ते पुढचे पन्नास साठ वर्ष नाही जाणार. ते विष इतकं पाझरलेलं आहे आणि या आरक्षणाशी संबंधित नसलेला वर्ग सुद्धा यातून होरपळून निघतोय. माझ्या पक्षाचं, माझ्या नेत्याचं, राज ठाकरेचं म्हणणं असं आहे की आरक्षण हे जातीवर नसलं पाहिजे, ते आर्थिक निकषावर असलं पाहिजे, हे आमचं मत आहे. पण आमचं एक दुसरं मत असं आहे की घटनेच्या चौकटीत बसून जे काही वंचित, गोरगरीब, पीडित लोकांसाठी करता येईल ते केलं पाहिजे.
तुम्ही उठसूट काय करता?
यावर तर पवार
महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, आंबेडकर यांची नावं घेता आणि तुमची वागणूक त्यांच्या एकदम विरोधात असते. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिले, चांगली गोष्ट झाली. त्या चळवळीत तर आपण सगळे होतो. नामांतर व्हावं, नाव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं द्यावं याच्या बाजूनं बहुतांशी वर्ग होता. पण शरद पवारांनी कधी मराठवाड्यात येऊन मराठवाड्यात त्या काळात जे संयमित विचारवंत होते, स्वर्गीय आनंद भालेराव होते, मला वाटतं गोविंदभाई शराफ होते, बापूसाहेब काळदाते होते, यांच्याशी कधी बसले का?
गोविंदभाई श्राफ होते,
तुम्ही निर्णय जाहीर केला, महाराष्ट्रात किती आगीचा डोंब उसळला, निरापराध लोक मारले गेले, बऱ्याच लोकांची घरदार जळाली, याला कोण कारणीभूत आहे? तुम्ही नेहमी सांगता मी भूकंपात काम केलं, भूकंपात तुम्ही काम केलं, पण त्या कामाच्या बदल्यात तुमच्या मित्रांनी काय काय फायदे घेतले? भूखंडाचे आरोप कुणावर लागले? यांच्यावरच लागले ना, दुसऱ्या कोणावर लागले नाहीत. म्हणजे हा खंजीर काही एकट्या वसंतदादाच्या नाही आहे, तो महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेच्या पाठीत खुपसला गेला, प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीत खुपसला गेला.
खरं आहे.
तुम्ही केंद्रात असताना जी तुम्ही कर्जमाफी केली त्याचा फायदा कुठं झाला? मराठवाड्यात नाही झाला, तो पश्चिम महाराष्ट्रात झाला. पश्चिम महाराष्ट्रात एक एकरला पन्नास पन्नास लाखाचं कर्जमाफी झाली.
वांग्याच्या शेतीत उत्पन्न चांगलं असल्यावर होणार ना.
तुम्ही असं केलं आणि तुम्ही आज काय करताय? सहानुभूती मिळवताय. तुम्ही हा महाराष्ट्र तयार केला, चार वेळा तुम्ही मुख्यमंत्री राहिलात, तुम्ही का नाही प्रश्न सोडवलाय आरक्षणाचा? विशेष म्हणजे यांचं राजकारण समजणारा एकच आत्ता नेता हयात आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. पण त्यांच्या दुर्दैवाने ते ब्राह्मण पडले, त्यांच्यावर सुरू केलं.
आणि तिथेच जातीयवादाचा प्रचार होतो आता. हम्म
म्हणजे खरं म्हणजे आपण देवेंद्र फडणवीसला सल्ला देणे इतके फार मोठे नाहीत. आता देवेंद्र फडणवीसचे सल्लागार खूप वेगवेगळे, त्यातले कोणी संघातून आलेले नाही, कोणी जुनं भाजपचं नाही आहे.
हम्म हम्म
पण खरं सांगू का, देवेंद्र फडणवीसने काय काळ बाजूला व्हा बघा ह्यांना काय करायचं करू द्या म्हणा.
हम्म
अहो स्वतः सदानंद मोरेंनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसनं मराठा समाजासाठी जेवढं केलं तेवढं कुणीच केलं नाही, तरीही तुम्ही त्याला ब्राह्मण म्हणून टार्गेट करताय का? ब्राह्मणांनी या महाराष्ट्रात राहू नये आहे काय तुमचं म्हणणं? हे तुमच्याकडून अपेक्षित आहे महाराष्ट्राला?
कुणाची तरी जात काढायची, प्रत्येकाची जात काढायची. कधी शेट्टीची जात, कधी राजेंची जात, कधी फडणवीसांची जात, त्यांच्याशिवाय कुणी आले त्याची जात निघते. हाही पाठ हाही महाराष्ट्राच्या पाठीत जातीय खंजीरच आहे.
बिलकुल निघते. हो, अहो चाळीस चाळीस वर्ष रायगडावर गेले नाहीत,
हम्म आणि आणि आता खा डुलत डवलत मस्तपैकी चौघाच्या खांद्यावर चौघाच्या खांद्यावर बसून गेले.
कारण आता त्याच्याशिवाय आधार राहिला नाही ना कुठला.
ज्या सगळ्या ब्रिगेडी चळवळी यांच्याच आशीर्वादाने आहेत.
हा.
हे महाराष्ट्राचं राजकारण जो खंजीर त्यांनी अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्राच्या राजकारणात खुपसला, त्याचं विष आजपर्यंत महाराष्ट्राच्या नसा नसात भिनलेलं आहे.
मध्ये सोशल मीडियावर एक गोष्ट वाचली, जरा शेवटाकडे येऊया कारण हा खंजिराचा शेहेचाळीस मिनिटही चालणारा किस्सा आहे बोलायचं ठरलं तर. एक सोशल मीडियावर मी छान किस्सा ऐकला की विठ्ठल म्हणाला म्हणे की अरे कर्नाटकातल्या माणसांनो, आता माझं हम्पीचं मंदिर तयार ठेवा, स्वच्छ असो नसो तिथं येऊन मी राहायला तयार आहे. आणि दुसरी एक प्रार्थना अशी केली, बरं झालं सुचलं त्याच वेळेला, रावळाच्या माझ्या पाठीमागे फार मोठी जागा न ठेवता भिंत ठेवली, कारण माझ्या पाठीत खंजीर खुपसण्याची आता कुणाला संधी मिळणार नाही, कारण महाराष्ट्राचे वारकरी वारीत सहभागी होऊन पंढरपूरला येणार होते म्हणे.
नाही नाही मध्ये मध्ये एक ती बातमी आली होती की माननीय Sharad Pawar वारीत चालत जाणार,
हम्म.
ते त्यांचं ते तुकाराम पागोटा वगैरे घातलेला छायाचित्र आलं होतं. तर प्रत्यक्ष परमात्मा विठ्ठल याने रुक्मिणीला सांगितलं की आपल्या बॅगा भरून ठेवा, हा वारकरी इथं येतोय.
हम्म.
तर रुक्मिणी म्हणली, भगवंता तुम्ही अठ्ठावीस युग या विठेवर उभा आहेत. ते म्हणले अठ्ठावीस युग हे ठीक आहे, पण हा वारकरी जसा जवळ येईल तसा मी अठ्ठावीस सेकंद सुद्धा या विटेवर उभा राहणार नाही, आपण आपला हम्पीला जाऊ.
<laughs>
देव सुद्धा भीतो. अहो हे काय सांगता येते ना, विठ्ठलात आणि रुक्मिणी सुद्धा भांडणं लावले असते.
नाही, याच्यातला अजून एक किस्सा असा आहे की प्रतिभाताई पाटील जेव्हा पंढरपूरला आल्या होत्या राष्ट्रपती असताना, तेव्हा हेच विठ्ठल मंदिराच्या बाहेर उभे होते, आत नव्हते गेले
हो ते म्हणजे मला वाटतं लक्ष्मण ढोबळेनेच हा किस्सा सांगितला की आम्ही बाहेर मंदिराच्या पायऱ्यावर गप्पा मारत होतो, तरीही यांचं घराणं वारकरी आहे असं खासदार सुप्रियाताई सुळे त्या येवल्याच्या मटणकरीवर ताव मारत सांगत असतात की आमचं घराणं हे वारकरी आहे.
वारकऱ्यांचं. हो, आणि ते यांना राहुल गांधींनी ठेंगा दाखवलाय का, येतो म्हणून आले नाहीत.
त्याला या वारीचं काय महत्व, तो इटालीच्या वारीत गेला निघून, त्याला या वारीत काय करायचं.
एखादा वारकरी वारीत येणार म्हटलं की वारीत संगीत बारी चालते हे आपण बघितलं. या वारकऱ्यानं आणखी एकाला वारकरी करण्यासाठी प्रयत्न केले आणि तो दुसरा वारकरी विदेश वारीला निघून गेला. एकूण काय तर शेहेचाळीस वर्षानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या पाठीत खुपसलेल्या खंजीर अजूनही बाहेर निघायला तयार नाही. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारांचे नेते होते म्हणे, त्यांना ऊस तोडायला कोयता लागायचा.
बाकी वेगवेगळ्या गोष्टी तोडण्यासाठी फोडण्यासाठी शस्त्र लागायची, काही नेत्यांना सुपारी फोडण्यासाठी अडकित्ता लागायचा, पण शरद पवार एकमेव असे नेते आहेत जे सगळ्या गोष्टी तोडतात, फोडतात, खुपसतात, घालतात ते खंजीरच. आणि म्हणूनच या खंजीराच्या शेहेचाळीसाव्या वाढदिवसाला आजचा खंजीर डे प्रकाश काकांच्या सोबत आपण साजरा केलाय. तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.